महिलेवरती महिला, हा सॉरी, मी अ, रज्जाक शेख, मी राजगुरुनगरवरून आलोय. मी महाराष्ट्र प्रदेश पर्यावरण कमिटीचा उपाध्यक्ष आहे महाराष्ट्र प्रदेशचा. ही बातमी ऐकल्यावरती आणि विशेष करून व्हिडिओ बघितल्यावरती मला वाटलं की आपण जावं, इथं सामील व्हावं, कारण मलाही एक एक गोष्ट चांगल्या प्रकारे अ, भाकीत आहे की एक ना एक दिवस आपलाही नंबर येणार आहे आणि जर तो येऊ नये असं जर मला वाटत असेल तर मला अशा पद्धतीच्या जेव्हा एखाद्यावरती अन्याय होतो त्याच्या विरोधामध्ये उभं राहण्याचं काम मला केलं पाहिजे. मी एक गोष्ट विशेष करून सांगतो की वै विकृतीची दुर्ग घाण साठवून देऊ नका, नाही तर त्याच्या दुर्गंधीचा सगळ्यांना त्रास होणार आहे. कोणाला असं वाटत असेल की माझ्या खिडक्या मी बंद केल्या, एसी लावला तर मला त्रास होणार नाही, होणार, निश्चित होणार, कारण तुला बाहेर पडावंच लागणार आहे. आपण काय करतो, आपण एक एक गोष्ट अशी टाळतो कायम की अरे जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या जाऊ द्या मधनच हिंसक वृत्ती वाढत चाललेली आहे. परवा प्रवीण दादा गायकवाडांवरती हल्ला झालाय, त्या हल्ल्यामध्ये निषेध करण्याचा एक पार्ट असतो, पण निषेध करण्याचा तुम्ही जर व्हिडिओ बघितला तर ओढून ताणून गचुंडी धरून इशारा करणे म्हणजे कितपर्यंत वाढलेलं आहे. आणि तोच प्रकार साधारण एखाद्या महिलेला साधारण बघावं पण नाही, बघण्याच्या बाबतीमध्ये पण कायदा आहे की दोन मिनिटं किंवा एक मिनिटाच्या वर तुम्ही डोळे डायरेक्ट बघितलं तर गुन्हा दाखल होतो. अशामध्ये असा तर कोणी माणूस नाहीये की त्याला कायदा माहिती नाही, आणि तो जर मारण्याचा प्रयत्न करतो तर हे दांडक्याने निश्चितपणे तो त्यांच्या जीवावरती हल्ला होता. काही लोक होते त्यामुळे ते वाचले वाचले, पण हेतू तर तोच होता ना. तर तो जर हेतू तसा असेल तर निश्चितपणे प्रशासनाने कारवाई तशीच करावी. प्रशासनाने याकडे दुर्लक्ष करू नये, फार कळकळीची विनंती आहे, कारण त्यांचाही आपला एक परिवार आहे. आणि जर अशा पद्धतीने जर ही व्यवस्था भ्रष्ट होत असेल त्या गोष्टीचा त्यांनाही कधी ना कधी निश्चितपणे ठामपणे सांगतो की त्यांनाही त्याचा त्रास भोगावा लागेल. मी माझे दोन बोल दोन शब्द बोलून थांबतो. धन्यवाद.
मानवतावादी मानवतावादी विचारांसाठी ज्या ज्या महामानवांनी आणि संतांनी कार्य केलं त्या सर्वांना सर्वप्रथम विनम्र अभिवादन करतो. आपल्या सर्वांच्या भगिनी स्नेहा बारवे, ज्या निर्भीड पत्रकार म्हणून या मंचर तालुक्यामध्ये नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सर्वांना परिचित आहेत. स्नेहा बारवेंवर हा जो हल्ला झाला तो पहिल्यांदा नाहीये, याच्या अगोदर देखील त्यांच्यावर असाच जीवघेणा हल्ला झाला होता आणि त्यावेळेला देखील समीर राजे साहेब असतील, स्नेहा बारवे असतील, एस पी साहेबांना त्यावेळेला भेटलेले होते. त्यावेळेला देखील त्यांच्याबद्दल त्या प्रकरणाबद्दल त्यांना माहिती देऊन सुद्धा पुन्हा एकदा त्याच्यापेक्षाही अजून अमानवीय आणि अशोभनीय असा जो हल्ला झालेला आहे, अतिशय नीच प्रवृत्तीच्या ज्या व्यक्तीने हा हल्ला केलेला आहे तो खरं म्हटलं तर मानवतेला काळीमा फासणार आहे. आपण सर्वजण पाहतो, एखाद्या स्त्रीवर कुठे बलात्कार झाला, एखाद्या स्त्रीचा खून पडला तर आपण मेणबत्त्या घेऊन सर्वजण प्रत्येक ठिकाणी मोर्चे काढतो, निषेध सभा घेतो, सगळ्या गोष्टी करतो आणि त्यावेळेला खऱ्या अर्थाने आपल्याला हळहळ व्यक्त होते. परंतु माणूस वाचला त्या हल्ल्यातून तर आपल्याला तेवढी कळकळ वाटत नाही. ते हे कुठे बदललं पाहिजे, हे सर्व खरं म्हटलं तर बदललं पाहिजे. आणि आपल्यातली मानवता हे जागृत ठेवून, आपले मानवतावादी विचार आपण जागृत ठेवून आपण या लढ्यामध्ये सामील झालं पाहिजे. या प्रवृत्तींना वेळीच पोलीस प्रशासनाने ठेचलं पाहिजे. जे गुन्हे दाखल केलेले आहेत ते अतिशय सौम्य पद्धतीचे गुन्हे आहेत, त्यांच्यावर कडक कारवाई झाली पाहिजे. सर्वात महत्वाचं की ती स्त्री आहे, ज्या वेळेला त्यांनी मारहाण केले त्यावेळेला शिव्या देखील दिलेल्या आहेत, तर विनयभंग सुद्धा त्या ठिकाणी त्यांना लागू होतो. पत्रिक पत्रकारिता चा जो कायदा आहे तो सुद्धा लागू होतो. त्याचबरोबर जे जे गंभीर असे कठोर असे आपल्याला कायदे त्यांच्यावर लावता येतील ते ते पोलीस प्रशासनाने लावावं. जरा तब्येत ठीक नाही समजून.
वास्तविक पाहता एखादं म्हणणं पटलं नाही तर ते लोकशाही मार्गाने तुम्ही समजून सांगू शकता, पण कायदा हातात घेणं हे यथोचित नाही. या घटनेचा निषेध करण्यासाठी आज पुणे जिल्ह्यातून आणि राज्यभरातून लोक आलेले आहेत. या घटनेचे देश पातळीवर पडसाद उमटलेले आहेत आणि जे ज्यांनी पत्रकार संरक्षण कायद्यासाठी विधिमंडळात पाठपुरावा केला ते मराठी पत्रकार परिषदेचे सर्वस्व आमच्या सर्वांचे मार्गदर्शक एस एम देशमुख सरांनी आज निषेध व्यक्त करून संतोष वळसे पाटील, सुदामराव, जयेश भाई, जे आमचे पत्रकार संघाचे विलासराव शेटे आणि सगळ्याच पत्रकारांना स्वतः फोन करून सांगितलं, कालच सांगितलं का मोठ्या संख्येने जा. आम्ही शॉर्ट नोटीसवर आपण सर्वजण आला. हा काय व्यक्तिगत कोणाचा हे नाहीये, पण या पुढच्या काळात पत्रकारांना निर्भयतेने फिरता आलं पाहिजे आणि या पुढे अशा घटना घडू नयेत याची पोलीस यंत्रणेला आमची विनंती आहे. आपलं पोलीस खाते फार सक्षम म्हणून देशात ओळखलं जातं की ज्या पत्रकारांनी भावना व्यक्त केल्यात आता सर्वांची त्याच्याशी आमची मी स्वतः आमचे एस एम देशमुख सर सह सहमत आहेत. आणि यापुढे वाणी साहेब न्याय मिळवून देण्यासाठी आपण सर्वजण पाठपुरावा करणार, कारण सर्व वक्त्यांनी आता यापुढे मतविधी प्रभाकरणी किंवा हे ते तेच रिपीट होण्यापेक्षा निपक्षपाती चौकशी करा आणि त्यांना जास्तीत जास्त कसा न्याय देता येईल हे काम करा. आणि या पत्रकार संघटना ही जी आहे ती सर्व पक्षीय, याच्यात काय कुठल्याही संघटनेचं व्यक्तिगत हे घेतलं आहे. मी विशेषतः राजे समीर राजे पठाण यांना धन्यवाद देतो. त्यांनी कालपासून सर्वांची नाते शॉर्ट नोटीसवर आलेले आहेत. काय असतं, प्रत्येकाचे पूर्वनियोजित कार्यक्रम असतात.